दुधासारखे पांढरे शुभ्र उकडीचे मोदक कळी न पाळता मस्त लुसलुशीत मोदक बनवण्यासाठी आपल्याला तांदूळाची पिठी करायची गरज नाही, तर कच्च्याच तांदूळापासून हे मोदक आपल्याला करायचे आहे. तर मोदक करण्यासाठी मी एक कप भरून हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे. तर इंद्रायणी तांदूळाला छान असा चिकटसरपणा असतो आणि एक प्रकारे सुवाससुद्धा छान असतो. कप भरून तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही घरातील कोणत्याही कपाने किंवा वाटीने हे प्रमाण घेऊ शकतात. त्यानंतर घेतलेले तांदूळ एका पसरट बाउलमध्ये टाकायचे आहे आणि त्यामध्ये पाणी घालून हे तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आहे. तांदूळ धुत असताना जास्तही आपल्याला हा तांदूळ रगडायचा नाही, तर अलगद हाताने अशा पद्धतीने थोडासा चोळून दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जे घाण पाणी आहे ते काढून घेते, पुन्हा त्यामध्ये पाणी घालते. अशा पद्धतीने हे तांदूळ साधारण तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. त्यानंतर हा जो तांदूळ आहे आपल्याला भिजत ठेवायचा आहे, म्हणून भरपूर पाणी घालायचं आहे. तांदूळ बुडेल त्यापेक्षा थोडं जास्त, आणि झाकण ठेवून साधारण चार ते पाच तासासाठी हा तांदूळ आपण भिजून घेऊ. पाच तास झालेले आहे, चार ताससुद्धा भिजून घेऊ शकतात. त्यानंतर मी तुम्हाला तांदूळ दाखवते, मस्त असा भिजलेला आहे. आता हे जे पाणी आहे निथळून घेऊ. पाणी निथळून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ आपल्याला टाकायचे आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे, तर ज्या कपाने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच कपाने पाणी घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी टाकलेला आहे. मिक्सरला लावून हे एकदम फाईन बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना मात्र अजिबात जाडसर हे आपल्याला ठेवायचं नाही. तांदूळ हे दळून घेताना एकदम स्मूथ अशा पद्धतीने गंधासारखंच हे दळायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये टाकून घेते. हवं वाटल्यास तर गाळणीने गाळूनसुद्धा घेऊ शकतात, म्हणजे यामध्ये काही तांदूळाचे कणे असतील, तुम्हाला जर का वाटत असलं तर ते संपूर्ण हे निघतील. मिश्रण टाकून घेतल्यानंतर अर्धा कप पाणी शिल्लक होतं, आपण एक कप पाणी घेतलेलं होतं. अर्धा कप पाणी तांदूळ दळताना वापरलेलं होतं, त्यानंतरचं अर्धा कप पाणी आता वापरायचं आहे. असं मिक्सरमध्ये टाकून हे पाणी मग घालायचं आहे, म्हणजे अन्न हे वायासुद्धा जात नाही. त्यानंतर पूर्णपणे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस पेटवते आणि गॅसवरती ही कढई ठेवून घेते. गॅस कमीच ठेवायचा आहे, कमी ते मीडियम गॅसवरती ही उकळ आपल्याला काढून घ्यायची आहे. सतत अशा पद्धतीने ढवळत घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होणार नाही. जर का हे तुम्ही असंच ढवळलं नाही, असंच सोडलं तर यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. साधारण दोन ते तीन मिनिटं आपण हे असं मिक्स करून घेतलं तर असा घट्टसर हा गोळा तयार होतो. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी किती पांढरी शुभ्र ही उकड दिसत आहे.
यासाठी आपल्याला कोणत्याही तांदूळाचं पीठ करायची गरज नाही किंवा काही नाही. लगेचच जेव्हाही आपल्याला मोदक करायचे आहे अशा पद्धतीने उकड आपण काढून घेऊ शकतो. आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. साधारण दहा मिनिटांसाठी अशाच पद्धतीने हे झाकून आपल्याला राहू द्यायचं आहे. मी तुम्हाला दहा मिनिटांनंतर दाखवते. उकड अशी ही गार झालेली आहे, पूर्णपणे गार नाही तर हलकी अशी ही कोमट आहे. छान असा चिकटसरपणा सुद्धा आलेला आहे. आणि अशी कढई जवळून सुटली का मग ती ताटामध्ये काढून घ्यायची आहे उकड. आता उकड मळत असताना त्यामध्ये थोडंसं आपल्याला तूप टाकायचं आहे. अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी थोडंसं तूप लावून ही मळून घ्यायची आहे. उकड ही अतिशय स्मूथ अशी झालेली आहे, त्यामुळे जास्त वेळही आपल्याला मळावी सुद्धा लागत नाही. साधारण एखादिक मिनिटं मळून घेतल्यानंतर अतिशय स्मूथपणा ह्या उकडला येत असतो. तुम्ही पाहू शकतात किती चिकटसरपणा आहे आणि अगदी लोण्यासारखी मऊसूत ही उकड झालेली आहे आणि दिसायला सुद्धा पांढरी शुभ्र अशी उकड झालेली आहे. तर उकड झालेली आपण ही अशीच बाजूला ठेवू, तोपर्यंत मोदकासाठी लागणारं सारण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता सारण बनवण्यासाठी एक ओला नारळ घेतला, तो फोडून घेतलेला आहे. त्यानंतर जो पाठीचा काळा भाग असतो तो आपल्याला पील रिमूव्हरने काढून घ्यायचा आहे. त्यानंतर छोटे छोटे असे तुकडे करायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, जर का नारळ तुम्हाला खवता जमत असेल तुम्ही विळीवरती सुद्धा खवून घेऊ शकतात, पण ही अतिशय सोपी पद्धत आहे नारळ खवण्याची. त्यानंतर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये फक्त पोहे खाण्याचा एक चमचा तूप टाकायचा आहे. तूप थोडं गरम झालं का अर्धा चमचा खसखस टाकायची आहे आणि खसखस टाकल्यानंतर लगेचच हा नारळाचा खीस टाकायचा आहे. घरातील कोणत्याही वाटीने किंवा कपाने तो खीस आपल्याला भरून घ्यायचा आहे. असं दाबून एक वाटी खीस टाकला आणि एक मिनिटापर्यंत हा परतून घेते. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे. तर मैत्रिणींनो, माझी थोडी तब्येत बरी नसल्यामुळे थोडासा आवाज आजच्या व्हिडिओमध्ये वेगळा आहे, तुम्ही नक्कीच समजून घ्याल अशी तुमच्याकडनं अपेक्षा करते. एक वाटी हा खोबऱ्याचा खीस होता म्हणून अर्धी वाटी खिसलेला गूळ घ्यायचा आहे. गूळ घेताना मात्र आपल्याला खिसूनच घ्यायचा आहे. गूळ घालायचा आहे त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर थोडंसं पाणी सुटते तर पूर्ण आपल्याला आटून घ्यायचं आहे आणि मिक्स करत असतानाच त्यामध्ये चवीनुसार वेलची पूड घालायची आहे. या ठिकाणी पाव चमचा वेलची पावडर टाकते. थोडीशी जायफळाची पूडसुद्धा टाकून घेऊ शकतात. असं हे सारण मिक्स केलं का साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये सारण हे तयार होते मोदकासाठी. सारण तयार झालेलं आहे. आता मोदक करूया. पोलपाट घेतलेला आहे. पोलपाटाला अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने अगदी छोटासा हा उंडा घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ लोण्यासारखी अशी ही उकड झालेली आहे. अगदी लहान असा लिंबूच्या साईजचा हा गोळा घेतलेला आहे. त्यानंतर लाटून घ्यायचा आहे. लाटून घेतल्यानंतर एखादी घरातलं झाकण किंवा वाटी घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी वाटी घेते आणि वाटीने अशा पद्धतीने ही जी पारी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. म्हणजे अगदी गोलाकारामध्ये ही पारी कट होत असते. तुम्ही पाहू शकतात एकदम पातळसर अशी ही लाटली जाते आणि असे लाटून मोदक केले तर अगदी भराभर हे मोदक होत असतात. आपण जरी एकटे करणारे असले तरीसुद्धा. दोन ते तीन मोदक आधी करून घेतले. आता ही पारीमध्ये आपल्याला भरपूर सारण भरायचं आहे. साधारण दोन चमचे सारण भरून घेतलं. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि असं फक्त गोळा करून घ्यायची आहे ही पारी. तर बऱ्याच माझ्या मैत्रिणींना ज्या नवशिकाऊ आहे त्यांना कळ्या पाडता जमत नसेल तर ही पद्धत तुम्ही वापरून मोदक करून घेऊ शकतात. अगदी भराभर होतात, काही जास्त वेळही लागत नाही. अशा प्रकारे ही पारी वरती गोळा केल्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर असं गोलाकारमध्ये फिरवत घ्यायचं आहे आणि वरती मोदकासारखा असा आकार काढायचा आहे. तुम्ही पाहू शकतात या पद्धतीने किती सोपी पद्धत आहे. एकसुद्धा कळी न पाडता अशा पद्धतीने हे मोदक होत असतात. आता तुम्ही असं सुद्धा राहू देऊ शकतात किंवा आणखीनच छान कळ्या पाडायच्या असल्या तर चम्मच घ्यायचा आहे पोहे खाण्याचा आणि चम्मचला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये बुडवत घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने कळ्या ह्या पाडून घेऊ शकतात. मी बाजूलाच कपामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्यामध्ये हा जो चम्मच आहे तो बुडवून घेत आहे. कोणत्याही प्रकारचा साचा वगैरे न वापरता किंवा एकही कळी न पाडता अशा पद्धतीने आपण मोदक करून घेऊ शकतात. असे हे पांढरे शुभ्र आणि भरपूर सारण भरलेले कळी न पाडता हे मोदक आपण नक्कीच या गणपती बाप्पाला करून पहा. आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत आहातच तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकतात मोदक किती मस्त असा हा दिसत आहे. एकही आपण कळी याला पाडलेली नाही. अतिशय सोपी पद्धत वापरून हे मोदक केलेले आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपल्याला मोदक करून घ्यायचे आहे. दुसरी पारी घेतलेली आहे. सारण भरून घ्यायचं आहे. सारणाचा असा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे मोदक हा असा पसरत नाही. त्यानंतर तुम्ही पाहू शकता जवळून असं फक्त आपल्याला हे गुंडाळून घ्यायची आहे पारी. वरच्या बाजूने हे पारी करून घेतल्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे. जास्तही पाण्याची गरज नाही, अगदी थोडंसं पाणी लावून असा मोदकासारखा आकार द्यायचा आहे. वर शिल्लक असलेली उकड काढून घ्यायची आहे.
असा सुद्धा मोदक तुम्ही राहू देऊ शकतात, खूप छान दिसतात. आणि आणखीनच छान कळ्या पाडायच्या असल्या मी आधी सांगितल्याप्रमाणे तर चम्मचच्या साह्याने ह्या ज्या कड्या आहे आणखीनच आपण आकर्षक करून घेऊ शकतात. तर अशाच पद्धतीने बाकीचे संपूर्ण आपल्याला मोदक हे करायचे आहे. त्यानंतर हवं वाटल्यास तर यावरती केसरची एक एक काडी ठेवायची आहे. आणि हे मोदक आपल्याला स्टीमर असेल तुमच्याकडे तर स्टीमरमध्ये उकडून घ्यायचे आहे किंवा नसेल तर एखादी पसरट पातेलं घ्यायचं आहे आणि त्यावरती चाळणी ठेवायची आहे. केळीचं पान असेल तर केळीचं पान ठेवा, नसेल तर चाळणीला ह्या मोदकाला खालच्या बाजूने थोडंसं पाण्यामध्ये बुडवत घेतलं आणि एक एक मोदक सर्व चाळणीवरती ठेवून घेतले. त्यानंतर साधारण पाच ते सहा मिनिटासाठी हे स्टीम करून घ्यायचे आहे. त्यानंतर अगदी झटपट पांढरे शुभ्र लोण्यासारखे मऊसूत हे उकडीचे मोदक आपले तयार होत असतात. तर मैत्रिणींनो, काही कारणास्तव पुढचा व्हिडिओ मी दाखवू शकले नाही, तो तुम्ही नक्कीच समजून आणि अशा पद्धतीने हे मोदक स्टीम करून घ्या. खूप छान असे हे मोदक होत असतात. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.